नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corners या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपण आपल्या घरामध्ये जो झाडू वापरतो तो झाडू जुना झाल्यावरती आपण तो फेकून देतो बघा. तर तो फेकून देण्या अगोदर तुम्हाला या काही गोष्टी आहेत झाडू संबंधित, त्या जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर या गोष्टी किंवा या नियमांचं जर तुम्ही पालन केलं नाही तर तुमच्या घरामध्ये दरिद्रता येते, म्हणून तुम्हाला या नियमांचं पालन निश्चितच करायचं आहे. मैत्रिणींनो, तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, घरामध्ये कोणता झाडू ठेवणं शुभ आहे आणि कोणता झाडू अतिशय अशुभ आहे हे आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहोत. प्लास्टिकचा झाडू, कोकपासून बनवलेला झाडू, फुलांपासून बनवलेला झाडू ठेवल्यानं काय परिणाम होतात, घरातील कोणत्या व्यक्तीने झाडू मारावा, ही सर्व माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. घरात वापरण्यात येणारा झाडू हा आपल्या आर्थिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे, कारण झाडू हे देवी लक्ष्मीचं प्रत्यक्ष रूप मानलं जातं आणि झाडू माणसाला करोडपती बनवतो. त्याचबरोबर आपल्या काही चुकांमुळे माणूस गरीबही होतो. शकून आणि अपशकून याचा संबंध आपल्या शास्त्रात झाडूच्या वापराशी आहे. अशी अनेक कामं आहेत जी आपण झाडूने अजिबात करू नयेत. झाडू अत्यंत जपून ठेवावा लागतो. त्याचा वापर केल्यानं आपल्याला खूप महत्त्व प्राप्त होतं. ज्यांना खऱ्या अर्थाने विश्वास आहे त्यांच्यासाठीच आपल्या धर्मग्रंथात सांगितलं आहे. झाडू शेवटी कोणत्या दिशेला ठेवावा आणि झाडू कसा ठेवावा. आपल्या शास्त्रामध्ये झाडूचा संबंध देवी लक्ष्मीशी आहे आणि तुटलेला झाडू किंवा चुकीच्या पद्धतीने ठेवलेला झाडू हे देवी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मीशी जोडलेला असतो याचा संबंध. मैत्रिणींनो, झाडूच्या चुकीच्या वापरामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक समस्या निर्माण होतात आणि आपल्या जीवनात गरिबी येते. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे की झाडूचा योग्य वापर कसा करावा आणि झाडूचा योग्य वापर केल्यास तुमच्या आयुष्यात यशाची दारे कशी उघडतील ते. जर आपल्या समस्या असतील, आपल्या आयुष्यातील समस्या संपतच नसतील, जर तुमचं आयुष्य सामान्य पद्धतीनं चाललं असेल तर काही अडचण नाही, पण पुन्हा पुन्हा तुमच्या आयुष्यामध्ये एक समस्या संपत नाही तोपर्यंत दुसरी समस्या सुरू होते.
खूप महत्त्वाच्या
तुमच्या आयुष्यात पैसा नेहमीच उद्ध्वस्त होत असतो, उत्पन्न कमी आणि खर्च जास्त होतो. जर आपण काही साध्य करू शकलो नाही तर तुमचं घर अडचणीत येतं.
कोणत्याही परिस्थितीत यश मिळत नाही. तर काही गोष्टी आपल्या लक्षात ठेवल्या पाहिजेत की ज्यामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते आणि त्यामुळं आपल्या घरात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. त्यापैकी एक म्हणजे झाडू आहे, जो आपल्या घरात खूप नकारात्मकता पसरवू शकतो. तसेच तो आपल्या घरामध्ये सकारात्मकता देखील आणू शकतो. जर तुम्ही चुकीच्या वेळी झाडूचा वापर केला तर तुमच्यावर गरिबी यायला वेळ लागणार नाही. तर दुसरीकडे जर तुम्ही सामान्य पद्धतीने झाडू वापरलात तर ते तुम्हाला करोडपती देखील बनवू शकतं. मैत्रिणींनो, आजच्या काळामध्ये मॉडर्न असणारे, नोकरी करणारे सामान्य लोक, प्रत्येकाच्या घरी झाडू हा असतोच. असं एकही घर नाही की तिथे झाडू वापरला जात नाही. पण त्या लोकांना झाडू कसा ठेवायचा आहे, झाडूचं काय करायचं हे माहीत नसतं. बरेचसेच लोक झाडूचा खूप चुकीच्या पद्धतीने वापर करतात, ज्यामुळे त्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. तुम्ही तुमचं घर सकाळी लवकर झाडू शकता किंवा जर तुम्हाला सकाळी लवकर झाडणं शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी घर झाडून घ्यावं. तुम्हाला तुमच्या घरात घाण ठेवण्याची गरज नाही. शक्यतो सकाळ सकाळी उठल्यानंतर तुम्ही घर झाडून घ्यावं. जर तुम्ही कचरा गोळा केला असेल तर कृपया तो संध्याकाळनंतर घराबाहेर टाकू नका. कोणत्या दिवशी झाडू खराब झाल्यानंतर तुम्ही तो घराबाहेर फेकायला हवा आणि कोणत्या दिवशी नवीन झाडू खरेदी करावा आणि कोणत्या दिवशी तुम्ही चुकूनही झाडू खरेदी करू नये हे पाहूया. सर्वात आधी हे जाणून घ्या की नवीन झाडू खरेदी करण्यासाठी घरातील सर्वात शुभ दिवस म्हणजे शनिवारचा दिवस. जेव्हा तुम्ही झाडू खरेदी कराल आणि घरी आणाल तर सर्वप्रथम तुम्हाला तो झाडू शनिवारी वापरायचा आहे. जेव्हा तुम्हाला तो खरेदी करायचा असेल तेव्हा त्यात काही अडचण नाही, पण जर तुम्हाला ती खरेदी करायची असेल तर तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. जेव्हा तुम्ही खरेदी कराल तेव्हा सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार हे सौम्य वार मानले जातात बघा. या दिवशी तुम्ही चुकूनही झाडू खरेदी करू नये. तुम्हाला रविवार किंवा मंगळवार आणि शनिवार हे कठोर वार असतात. या दिवशी झाडू खरेदी करणं आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे. आपण नेहमी कठोर वारावरच झाडू खरेदी करा. सौम्य वारावर झाडू खरेदी केल्यानं आपल्या घरात धनहानी सुरू होते आणि आपण कोणत्याही दिवशी नवीन झाडू खरेदी करा. शक्य असल्यास शनिवारी आपल्या घरात नवीन झाडू वापरण्यास सुरुवात करावी. हे तुमच्यासाठी संपत्तीच्या प्रवाहाचे स्तोत्र बनेल. दिवाळी किंवा इतर कोणत्याही सणाला तुम्ही झाडू विकत घेऊन घरी आणलात तर ते तुमच्यासाठी इतकं शुभ आणि भाग्यवान असेल की तुम्ही कल्पनाही केली नसेल. आता जाणून घेऊया की कोणत्या कोपऱ्यात झाडू ठेवायचा आणि कोणते कोपरे आहेत जिथं चुकूनही आपण झाडू ठेवू नये.
आपण जेव्हा पूजाघर बनवतो, म्हणजेच आपण ज्याला ईशान्य कोपरा म्हणतो, तिथं झाडू कधीही ठेवू नका, कारण ते पूजास्थान आहे आणि विशेषतः पूजागृहात झाडू अजिबात ठेवू नये. जर तुम्ही तिथे झाडू ठेवलास, जे तुमचे देवस्थान आहे तिथे देवाचे आगमन होण्यास अनेक अडचणी निर्माण होऊ लागतात. घरामध्ये दुर्भाग्य चालून येते आणि नकारात्मकता तुमच्या घरामध्ये प्रवेश करू लागते. त्यामुळं कायम लक्षात ठेवा की तुम्हाला चुकूनसुद्धा ईशान्य कोपऱ्यामध्ये झाडू ठेवायचा नाही. आता तुम्ही सगळे विचार करत असाल की मग झाडू ठेवण्यासाठी सर्वात चांगली जागा कोणती, तर घराचा नैऋत्य कोपरा. जर तुम्ही नैऋत्येला झाडू ठेवलात तर असे मानले जाते की तुमच्या घरात देवी लक्ष्मीचा वास सुरू होतो. असे मानले जाते की नैऋत्य दिशेचे स्थान हे घराच्या मालकाचे स्थान म्हणून ओळखलं जातं. जर तुम्ही नैऋत्य दिशेत झाडू ठेवलात तर तुम्हाला घराचा मालक दुप्पट आणि चौपट प्रगती करेल. आता आपण जाणून घेऊया की घर झाडण्यासाठी योग्य वेळ कोणती आहे. आपल्या वेद आणि पुराणामध्ये 4 वेळा सांगितलेल्या आहेत. जो व्यक्ती रात्री झाडू मारतो त्याच्या घरात दारिद्र्य येते. आजच्या आधुनिक युगामध्ये जर तुमचा नाईलाज असेल तर तुम्हाला खूप विचार करण्याची गरज आहे. घराला स्वच्छ ठेवणं, जेणेकरून माता लक्ष्मी आपोआपच आपल्या घरात वास करू लागेल. म्हणूनच देवी लक्ष्मीला राहण्यासाठी घरात स्वच्छ स्थान आवश्यक आहे. जर तुम्हाला नाईलाजानं रात्री झाडू मारावा लागत असेल तर तुम्ही असे करायचे आहे की कचरा घराबाहेर टाकू नका. दुसऱ्या दिवशी तुम्ही तो कचरा घराबाहेर टाकू शकता. झाडू मारत असताना चुकूनही झाडूला पाय लागता कामा नये. चुकूनही झाडूला पाय लागला तर त्याला स्पर्श करा, क्षमा मागितली पाहिजे. संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी झाडूला लागलेली माती कधीही घराबाहेर टाकू नये. शास्त्रामध्ये ही माती केवळ माती मानली जात नाही आणि ती घराबाहेर टाकली आणि तसेच झाडूला पायाने स्पर्श केल्याने असं मानलं जातं की देवी लक्ष्मी आपल्या घरी येत नाही, तर त्याऐवजी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. आपले आई वडील नेहमी सांगत असतात की झाडूला पाय लावू नकोस. कदाचित झाडूला धर्माशी जोडलेलं आहे आणि म्हणूनच झाडूवर पाऊल टाकणं म्हणजे लक्ष्मी देवीचा अपमान समजला जातो. जेव्हा तुम्ही झाडूवर पाऊल ठेवता तेव्हा लक्ष्मी तुमच्यावर कोपते. मैत्रिणींनो, हे लक्षात ठेवा की तुम्ही झाडू नेहमी घरात लपवून ठेवावा. चुकूनही झाडू कधीही उघड्या जागी ठेवू नये. जर तुम्ही झाडू मोकळ्या जागी ठेवला तर ते अशुभ मानलं जातं. शक्यतो झाडू तुमच्या घरात अशा ठिकाणी लपवून ठेवा जिथे बाहेरच्या लोकांची नजर तुमच्या झाडूवर पडणार नाही. आता तुम्ही विचार करत असाल की आम्ही आमचा झाडू ठेवायचा कुठे, कुठे लपवायचा?
मग तुम्ही तुमचा झाडू पलंगाखाली ठेवण्याचा विचार करत असाल, पण असं अजिबात करू नका, नाहीतर तुमच्या घरातील धान्य संपुष्टात येईल. त्यामुळं घरामध्ये बेडखाली झाडू ठेवू नये. तसंच तुमच्या घरात आरोग्यासंबंधी समस्यासुद्धा निर्माण होतील. मित्रांनो, जर तुमच्या घरात एखादं मूल अचानक घर झाडू लागलं तर समजून घ्या की तुमच्या घरी पाहुणे येणार आहेत. हे सर्व आपल्या झाडूशी संबंधित शकून आणि अपशकून जोडलेले आहेत. सूर्यास्ताच्या आधी नियमितपणे घर पुसण्याने देवी लक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास करू लागते. पण अशी जुनी समजूत आहे की गुरुवारी घर पुसू नये, असं केल्याने लक्ष्मी आपल्यावर रागावून निघून जाते. उर्वरित सर्व दिवस तुम्ही फरशी पुसून घेऊ शकता. आणि तसंच फरशी पुसण्याचा पाण्यात तुम्ही एक अर्धा चमचा मोठं मीठ घालावं. ते दररोज फरशी पुसण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पाण्यामध्ये तुम्ही मीठ घाला आणि मग फरशी पुसायला सुरुवात करा. त्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी राहील आणि तुमच्यातील सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाईल आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करू लागेल. तसंच घरातील वातावरण नेहमी शांततापूर्ण राहील. तर मैत्रिणींनो, ही होती काही माहिती झाडूबद्दल. आता ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि थोडी जरी ही माहिती तुम्हाला उपयोगी अशी वाटली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.